हिंदू धर्मात होली दहनाचे खूप महत्त्व आहे. रंगपंचमीच्या एक दिवस आधी होळी दहन केले जाते. होळी दहन हे वाईटावर मात करून विजय मिळवण्याचं प्रतीक मानलं जातं. रंगाचा आणि आनंदाचा सण असलेल्या होळीला
प्रत्येक प्रांतात साजरा केला जातो.
होळी दहन हे वाईटावर चांगल्याचा विजय याचं प्रतीक मानलं जातं. रंगपंचमीच्या एका दिवस आधी होळी दहनाचा सण साजरा केला जातो. या दिवसासाठी हिंदू धार्मिक शास्त्रामध्ये एक विशेष नियम सांगितलेला आहे, जे पाळले पाहिजे. तसेच या दिवशी काय करावे आणि काय करू नये हे देखील जाणून घेऊया. हिंदू कॅलेंडरनुसार यावर्षी फाल्गुन महिन्यातील पौर्णिमा तिथी सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होते आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच चौदा मार्च रोजी दुपारी बारा वाजून चोवीस मिनिटांनी पौर्णिमा समाप्त होणार आहे. त्यामुळे होळी दहन तेरा मार्च रोजी केले जाईल. तेरा मार्च रोजी रात्री अकरा वाजून सव्वीस मिनिटांपासून ते बारा वाजून तीस मिनिटांपर्यंत होळी दहनाचा मुहूर्त असलेला दिसत आहे. त्यामुळे होळी दहनासाठी एकूण एक तास चार मिनिटे उपलब्ध आहे. तर दुसऱ्या दिवशी चौदा मार्च रोजी रंगपंचमीचा सण मोठ्या उत्साहाने देशात साजरा केला जाईल. होळी दहनाच्या दिवशी सकाळी सर्वात आधी होळीची पूजा करण्याची प्रथा आहे. ही पूजा नेमकी शुभ मुहूर्तावर करा. या दिवशी व्रत किंवा उपवास देखील करता येतात. तसेच होळीच्या दिवशी घरच्या उत्तरेकडील दिशेला तुपाचा दिवा लावा. ज्योतिषशास्त्रामध्ये असे म्हटले आहे की असे केल्याने घरात सुख, समृद्धी आणि शांती येते. तसेच होळीच्या दिवशी पूजेमध्ये मोहरी, तीळ, अकरा शेंगदाणे, तांदळाचे दाणे, साखर आणि गव्हाचे दाणे वापरू शकता. पूजा केल्यानंतर होळीच्या भोवती सात वेळा प्रदक्षिणा मारा. त्यानंतर मग ते जाळून टाका. त्या दिवशी गरिबांना दान करा, कारण होळीच्या दिवशी दान करणे शुभ असते. होळी दहनाच्या दिवशी चुकूनही कोणाला पैसे उधार देऊ नका. ज्योतिषशास्त्र असे म्हटले आहे की जो कोणी या दिवशी कर्ज देतो त्यांच्या घरी येणारे आशीर्वाद थांबतात. होळी दहनाची पूजा करताना काळे किंवा पांढरे कपडे घालू नका. पूजेदरम्यान हे रंग परिधान करणे अशुभ मानले जाते. होळी दहनाच्या पूजेदरम्यान महिलांनी चुकूनही केस बांधू नये. मोकळ्या केसांनी होळीची पूजा करा. होळी दहनाच्या रात्री रस्त्यावर पडलेल्या कोणत्याही वस्तूला हातात घेऊ नका किंवा स्पर्श करू नका. या दिवशी काळ्या जादूचा धोका जास्त असतो. नवविवाहित महिलेने तिच्या सासरच्या घरात पहिली होळीला होळी दहनाचा अग्नी पाहू नये, हे अशुभ मानले जाते. तर व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. धन्यवाद.